नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
दक्षिण रायगड विभागातील शिक्षकांच्या समस्या ऐकून त्यांना तत्काळ न्याय देण्यासाठी शिवछत्रपती शिक्षक संघटना आता मैदानात उतरली आहे. माणगाव तालुक्यातील गोरेगाव येथे नव्यानं सुरू करण्यात आलेल्या दक्षिण रायगड संपर्क कार्यालयाचं उद्घाटन कोकण विभागाचे शिक्षक आमदार श्री Dnyaneshwar Mhatre यांच्या हस्ते संपन्न झालंय. उद्घाटनाच्या वेळी फक्त औपचारिक भाषणे झाली नाहीत, तर शिक्षकांच्या प्रत्यक्ष समस्या, त्यांचे अनुभव आणि अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मागण्या सविस्तरपणे मांडल्या गेल्या. आमदार महोदयांनीही त्या सर्व मुद्द्यांना मनापासून ऐकून घेतलं आणि तातडीनं कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय. दरम्यान शिक्षकांना टप्पावाढ अनुदान मिळवून दिल्याबद्दल आमदार Dnyaneshwar Mhatre सर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अंशतः अनुदानित शिक्षकांचे प्रश्न, टीईटी परीक्षेतील अडचणी, फरक बिले, थकीत वेतन, वरिष्ठ वेतन श्रेणी, सेवानिवृत्त मुख्याध्यापकांची देयके, ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यकांच्या समस्या, अर्धवेळ शिक्षकांना पूर्णवेळ मान्यता, संच मान्यता दुरुस्ती, शालार्थ प्रणालीची त्रुटी अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. यातील काही तातडीच्या समस्यांवर शिक्षण उपसंचालक कार्यालय मुंबई, शिक्षणाधिकारी कार्यालय आणि वेतन पथक आणि भविष्य निर्वाह निधी विभागाशी आमदार महोदयांनी थेट फोनवर बोलून अधिकारी वर्गाला त्वरित सूचना दिल्या. या प्रसंगी शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे दक्षिण रायगड जिल्हा निमंत्रक राजेंद्र पवार, सहसंपर्क प्रमुख अर्जुन कुशिरे, तसेच माणगाव तालुका अध्यक्ष आदेश सुतार, महाड शहाजी बेरे, पोलादपूर सुनील शिंदे, श्रीवर्धन राजकुमार मुंडे, म्हसळा कामरुद्दीन बांगी, तळा पोपट कसबे, रोहा नंदकुमार देवळेकर आणि मुरुड तालुका अध्यक्ष सरोज राणे यांचा विशेष सहभाग होता. दक्षिण रायगड विभाग सर्व तालुक्यातील शिक्षक, मुख्याध्यापक आणि संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दक्षिण रायगडमधील शिक्षक अनेक वर्षांपासून विविध समस्यांशी झुंज देत आहेत. अशातच हे नवीन संपर्क कार्यालय सुरू झाल्यामुळे शिक्षकांमध्ये नवीन ऊर्जेचा संचार झाला आहे. समस्या समजून घेऊन त्यावर तातडीनं उपाययोजना करण्यासाठी संघटना आणि आमदार महोदय तत्पर असल्याचं यावेळी राजेंद्र पवार यांनी सांगितलंय. शिक्षकांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या न्यायासाठी हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा ठरल्याची भावना शिक्षकांनी व्यक्त केली आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक राजेंद्र पवार तर निवेदन आदेश सुतार यांनी केलंय.
आज रायगड जिल्हा दक्षिण विभागाचं आपल्या महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती संघटनेचं हे कार्यालय आज या ठिकाणी आमचे सल्लागार श्री आनंदराव पवार सर यांच्या स्वतःच्या मालमत्तेच्या जागेमध्ये या ठिकाणी त्यांनी स्वखुशीने जागा देऊन आम्हाला सुरू केलेलं आहे. या कार्यालयातून महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती संघटनेचं कार्य चालणार आहे आणि त्याकरता संघटनेचे जे काही पदाधिकारी असतील ते पदाधिकारी रोज या ठिकाणी बसून जे जे लोक म्हणजे मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील.
संस्था असतील, विद्यार्थी असतील, यांच्या प्रत्येक शैक्षणिक समस्या अडीअडचणी सोडवण्यासाठी या ठिकाणाहून तो कारभार चालला जाणार आहे. आणि या दे या रायगड जिल्ह्यातील सर्व शिक्षक शिक्षकेतर बंधू भगिनींना न्याय देण्याचं काम या कार्यालयातून होणार आहे. या कार्यालयाच्या मार्फत आदरणीय पवार सरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणचे आमचे तालुका अध्यक्ष असतील ते सर्वजण या कार्यालयातून संपूर्ण आपलं कामकाज पाहणार आहेत. त्याचं एक टाइम टेबल ठरणार आहे. त्या टाइम टेबलनुसार हे कार्य या ठिकाणी जोमाने चालेल आणि अन्यायग्रस्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना न्याय दिला जाईल.
सर, प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर कॉलेजला आपल्यामुळे टप्पावार मिळाला, सर्व श्रेय आपल्याला जातं, काय सांगा?
मी स्वतःला माझं श्रेय समजणार नाही. या संदर्भामध्ये मध्यंतरी आझाद मैदानावर फार मोठं आंदोलन झालं होतं. त्याकरता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे बैठक लावून नऊशे सत्तर कोटी रुपयाचं अनुदान मिळवून देण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेतला होता आणि तो पुढाकार सगळ्या शिक्षक बंधू भगिनींनी पाहिला होता. नऊशे सत्तर कोटी रुपये मिळाल्यानंतर त्याचा अनुदानाचा आदेश पारित करून घेतला. अनुदानाचा आदेश मिळाल्यानंतर निधी वितरित केले जात नव्हतं, त्याकरता मी स्वतः पुढाकार घेतला. काही ठिकाणी मला संघर्ष करावा लागला आणि शेवटी दिवाळीपूर्वी शिक्षकांच्या खात्यामध्ये पगार यावा करता याकरता प्रयत्न केले गेले होते. त्याच्या संदर्भात जी यंत्रणा होती, त्या संदर्भात जे काही आदेश होते ते सुद्धा दिवाळीपूर्वी सगळ्यांना मी मिळवून दिले होते. पण पगार दिवाळीपूर्वी जरी नसला झाला तरी एकतीस ऑक्टोबरच्या आसपास टप्पा अनुदान, वाढीव टप्पा अनुदान अंशतः अनुदान शाळांचं त्यांच्या खात्यामध्ये आलेलं आहे. आणि हे करताना प्रत्येक शिक्षकाला एक भावना होती की आमदार Dnyaneshwar Mhatre सर यांनी यासाठी खूप परिश्रम घेतले आहेत, म्हणून त्यांची ही एक भावना होती आणि त्या भावनेनुसार सगळ्यांना असं वाटतंय की माझा पुढाकार त्या ठिकाणी निश्चितपणे होताच, पण त्याचबरोबर जे सर्व शिक्षक आमदार, पदवीधर आमदार होते, आंदोलनकर्ते शिक्षक होते, विविध संघटनांचे पदाधिकारी होते, या सर्वांचं त्याच्यामध्ये श्रेय आहे.
सर, टीईटी संदर्भात काय सांगा?
टीईटीच्या संदर्भामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने मध्यंतरी एक याचिका जी आपण अल्पसंख्याक शाळेच्या संदर्भामध्ये त्यामध्ये जाहीर केली होती, दाखल केली होती, त्या संदर्भात एक निकाल दिला. त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असं आहे की सर्व शिक्षकांना टीईटी कंपल्सरी राहील, ज्यांची पाच वर्षे राहिली आहेत त्यांना टीईटीतून सूट दिली जाईल, अशा प्रकारचा एक निर्णय त्या ठिकाणी दिला. आणि त्याचबरोबर ज्यांचं प्रमोशन असेल त्यांना सुद्धा टीईटी द्यावी लागेल. या बाबतीत फार मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. त्याकरता अनेक राज्यांनी त्या ठिकाणी रिव्ह्यू पिटिशन दाखल करण्याचा प्रयत्न केला होता, पण पिटिशन दाखल केल्यानंतर उत्तर प्रदेश सरकारने पहिल्यांदा त्यामध्ये पिटिशन दाखल केलं. त्यावेळेला त्या सरकारने सॉरी त्या बेंचने, लार्जर बेंचने, सुप्रीम कोर्टाच्या लार्जर बेंचने असं म्हटलं की पडेगा इंडिया तो बढेगा इंडिया, एवढंच त्या ठिकाणी सुतोवाच केला आणि पुढे ती केस जी होती थांबवली. त्याच्यावर नंतर पुढे सुनावणी घेऊ असं त्यांनी सांगितलं होतं. पण त्यानंतर अन्य राज्याने पिटिशन दाखल करण्यासाठी दाखल करण्याचा प्रयत्न केला, पण ती ऍक्सेप्ट केली गेली नाही. पण माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असते यांच्या मार्फत, तसेच आम्ही खासदारांच्या मार्फत केंद्रीय मंत्री जे धर्मेंद्र प्रधान साहेब आहेत त्यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे. त्यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे की राज्यातल्या साडेसहा लाख शिक्षकांना टीईटीचा प्रश्न महाराष्ट्रातल्या निर्माण होईल, तर देशातल्या जवळजवळ पन्नास हजाराच्या आसपास शिक्षकांना प्रश्न उद्भवू शकतो. त्याकरता त्यांनी सांगितले की आम्ही शिक्षकांच्या सोबत आहोत, कोणत्याही परिस्थितीमध्ये शिक्षकांवर न्याय होऊ दे अन्याय होऊ देणार नाही, सगळ्यांना आम्ही न्याय देऊ. त्यामध्ये एक कन्फ्युजन आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की मुळात हा कायदा दोन हजार दहा ला आलेला आहे आणि दोन हजार दहा नंतरच्या शिक्षकांना खऱ्या अर्थाने ती टीईटी द्यावी लागणार आहे. पण याच्या अगोदर म्हणजे पूर्वीचे लोक दोन हजार दहाच्या अगोदरच्या लोकांना सुद्धा टीईटी द्यायला पाहिजे असं काही ठिकाणी सांगितलं जातं मीडियाच्या माध्यमातून किंवा पेपरच्या बातम्यांच्या माध्यमातून. पण मला विश्वास आहे की सुप्रीम कोर्ट अशा प्रकारचा अन्याय करणार नाही, त्यातून ते काहीतरी मार्ग करतील, काहीतरी खुलासा देतील असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराला टीईटी करण्यासंदर्भात आदेश काढला होता आणि त्या आदेशानुसार तेरा नंतर सगळ्या शिक्षकांनी टीईटी दिली असेल. ज्यांनी दिलेली नसेल तर त्याला टीईटी करण्यासंदर्भात शासनाने मुभा दिली होती. फक्त आता प्रश्न उद्भवतोय की दोन हजार दहा ते दोन हजार तेराच्या दरम्यानचे जे शिक्षक असतील त्यांच्या बाबतीत काय, किंवा संभ्रम अवस्था आहे की दोन हजार दहाच्या अगोदरचे शिक्षक त्यांच्या बाबतीत काय. दोन हजार दहाच्या अगोदरचे काही शिक्षक असतील त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण उभे राहू. महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आम्ही विनंती करू की आपण आपल्या शिक्षकांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे, कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांच्यावर अन्याय झाला नाही पाहिजे. जिथे तिथे या संदर्भात माननीय सुप्रीम कोर्टाच्या पुढे आपण कुणीच नाहीत, पण सुप्रीम कोर्टाला आपण विनंती करण्यासाठी आपल्याला ज्या पद्धतीमध्ये ज्या चॅनलला जायचं आहे, केंद्र सरकारचं आपल्याला काय त्याच्यामध्ये साथ मिळते का ते पण आपण बघायचं आहे. आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आपण विनंती करू की आपल्या शिक्षकांना आपण न्याय द्यावा. समजा सुप्रीम कोर्ट जर ऐकलं नाही तर पुढे काय करायचं त्यावरती आपलं एक ध्येय आणि धोरण आपण निश्चितपणे ठरवू. येणाऱ्या अधिवेशनामध्ये आम्ही त्याच्यावरती चर्चा करणार आहोत की कुठल्याही परिस्थितीमध्ये शिक्षकांवर अन्याय होणार नाही, याकरता सुप्रीम कोर्टाला, मेहरबान सुप्रीम कोर्टाला राज्य शासनाच्या वतीने विनंती केली गेली पाहिजे. अशा प्रकारची आम्ही सर्व आमदार त्या ठिकाणी सभागृहामध्ये अधिवेशनामध्ये लक्षवेधी किंवा तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून हा विषय मांडणार आहोत.
शेवटच्या पटसंख्येबद्दल काय सांगा?
शेवटच्या वर्गाची पटसंख्या ज्या शाळांची वीस नव्हती, तीस नव्हती पूर्वी, दोन हजार अठराला ज्यावेळेला संच मान्यता होती त्या संच मान्यतेच्या आधारावरती दोन हजार तेवीसला अनुदान दिले गेलं. त्यावेळेला तिथं असं म्हटलं होतं की शेवटच्या वर्गाची पटसंख्या ही तीस असली पाहिजे, पण बऱ्याचशा शाळांची शेवटच्या वर्गाची पटसंख्या तीस नव्हती, अनुदानाला ते पात्र होते, परंतु ही एक अट त्यांनी पूर्ण केली नाही म्हणून ते अनुदानापासून वंचित राहिले आहेत. त्या शिक्षकांना न्याय देण्यासाठी मी पुढाकार घेतला होता. चार तारखेला त्याची बैठक पण लावली होती, पण आपल्या निवडणूक आयुक्तांनी चार तारखेला चार वाजता प्रेस कॉन्फरन्स घेतल्याने ती बैठक रद्द झाली आहे. पण त्या शिक्षकांना न्याय आपण मिळवून देऊ, कारण पुढे जाऊन त्या शाळेची पटसंख्या वाढलेली आहे. आपण त्या आपण शासनाला विनंती केली आहे की बाबा मागची जरी दोन हजार अठराला जरी संख्या नसेल तो दोन हजार तेवीस चोवीसला त्यांची पटसंख्या वाढलेली आहे, ते बघून त्यांना नव्याने वीस टक्के आपण अनुदान द्यावं. तसंच त्रुटीपूर्तता केलेले काही शिक्षक आहेत ज्यांनी तीस दिवसामध्ये त्रुटीपूर्तता केली होते ते सुद्धा अनुदानापासून एक टप्प्यापासून मागे राहिले आहेत, तर त्यांना मानीव टप्पा पुढचा द्यावा याकरता आपण प्रयत्न करणार आहोत.
सर, जुन्या पेन्शन बद्दल काय सांगाल?
जुनी पेन्शनमध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीचे आमचे सव्वीस हजार शिक्षक आहेत. त्या संदर्भात एक समिती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली तयार केली होती. त्याचा जो बजेट प्लॅन होता तो बजेट प्लॅन आम्ही सादर केलेला आहे आणि त्याकरता सुद्धा माननीय उपमुख्यमंत्र्यांकडे पुन्हा एकदा बैठक लावून मंत्री महोदय असतील, सगळे अधिकारी असतील यांच्याबरोबर चर्चा करून त्यातून मार्ग काढण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. सध्या सुप्रीम कोर्टामध्ये त्याची केस सुरू आहे, पण शासनाच्या वतीने सुप्रीम कोर्टाला एक ॲफिडेव्हिट द्यायचं आहे, पॉझिटिव्ह ॲफिडेव्हिट. त्या ॲफिडेव्हिट देण्याकरता शासनाला आम्ही विनंती करणार आहोत आणि मला खात्री आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंट निश्चितपणे आपल्या या सव्वीस हजार शिक्षकांच्या पाठीशी उभे राहून त्यांना पॉझिटिव्ह ॲफिडेव्हिट देईल किंवा निर्णय घेईल, अशा प्रकारचं काम मी स्वतः करत आहे आणि मला विश्वास आहे या एक दोन वर्षामध्ये तो काम मार्गी लागेल आणि एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या आमच्या शिक्षक शिक्षकेतर बांधवांना पेन्शन मिळेल. सर्वच शिक्षकांना पेन्शन, जुनी पेन्शन मिळावी असे आम्ही आग्रह होतो, पण ती फार मोठी अठरा लाखाची संख्या त्या ठिकाणी दिसून येते. म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्या ठिकाणी सांगितलं की जर का एवढी मोठी संख्या असेल तर भविष्यामध्ये आपल्याला फक्त पेन्शनचाच विचार करावा, लोकांचा पगार सुद्धा देता येणार असं कुठेतरी त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सर्व मंत्र्यांना सांगितलंय, म्हणून ते कुठेतरी थांबलंय. पण टप्प्याटप्प्याने आपण एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या विना अनुदान आणि अंशतः अनुदान शिक्षकांचा विषय मार्गी लावू आणि त्यानंतर अन्य कर्मचाऱ्यांना, अन्य शिक्षकांना पेन्शन कशी मिळेल याकरता सातत्याने आपण पाठपुरावा सुरू ठेवू.
गेले दोन हजार बावीस पासून निवडणुकीमध्ये लागलो आणि तिथून आपण सगळ्या गोष्टी करत गेलो. ते करत असताना महत्त्वाचं म्हणजे जवळपास मी स्वतः छत्तीस वर्ष सेवा केली. अनेक आमदार होऊन गेले कोकण विभागात, परंतु आमदार निधीतून शाळेला काहीतरी मिळतं हे काही शाळांना माहीतच नव्हतं, कारण ठराविक शाळांना काही गोष्टी मिळत होत्या आणि ठराविक शाळांना काही मिळतच नव्हतं. या दोन वर्षात सरांनी अगदी पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सर्व शंभर टक्के अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांना शैक्षणिक साहित्य आमदार निधीतून दिलं. त्याचबरोबर विविध माध्यमातून निधी मिळवून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपलं सोलर पॅनल वगैरे काम केलं. असे अनेक गोष्टी म्हणजे आता पाच जिल्ह्यामध्ये शाळांना माहीत झालं की आमदार निधीतून ही वस्तू मिळू शकते. म्हणजे अनेक शाळा यापूर्वीपासून ज्या राहिलेल्या होत्या त्यांना माहीत कल्पना पण नव्हती की ठराविक नको त्या ठिकाणी कामं जात होती. पण सरांनी आमदार होण्यापूर्वी ठरवलं की माझा संपूर्ण आमदार निधी हा फक्त शाळा आणि शिक्षण क्षेत्रासाठीच जाईल, इतर कुठल्याही कामासाठी एखाद्या गटार किंवा अनेक आपल्यातल्या काही शिक्षकांनी, मी आता मुद्दा म्हणून सांगेल, सरांपर्यंत मी बोललो नाही, पण दोन तीन तालुक्यातल्या शिक्षकांनी माझ्याकडे असा प्रस्ताव ठेवला होता की सरांना सांगा आणि आपला शाळेचा रस्ता तेवढा करायला निधी द्या आमदार निधीतून. पण मी सरांपर्यंत ही गोष्ट सांगितली पण नाही, त्यांना तिथंच सांगितलं की तुझ्या शाळेला एखादं पुस्तक पाहिजे, काय पाहिजे, इतर साहित्य पाहिजे ते सांग, रस्ता वगैरे करायचं काम स्थानिक लोकांच्याकडून करून घ्या. म्हणजे सरांनी हे पथ्य आता दोन वर्षापर्यंत आणि याच्या पुढे पण अजून शैक्षणिक साहित्य मिळतील. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण या म्हणजे इतर जिल्ह्याचं सोडा, पण रायगड जिल्ह्यामध्ये मी म्हणेन की आपण कितीतरी कामं शिक्षकांची प्रलंबित कामं बिना पैशाची केली, म्हणजे कुठंही कुठल्याही शिक्षकाला त्याचा त्रास झाला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नुकतंच सर आमदार झाले आणि कोविडमधनं आपण सर्व बाहेर आलेलो होतो आणि त्या कोविडमध्ये अनेक शिक्षक आपल्या ह्याच्यातून निघून गेले, त्यांच्या कुटुंबांना आधार देणं हे फार गरजेचं होतं. आणि त्या अनुकंप योजना शासनाची मधल्या काळात बंद होती, सुरू झाली आणि सरांनी आजपर्यंत जवळपास या आपल्या पूर्ण मतदारसंघात दीडशे पेक्षा जास्त लोकांचा अनुकंप योजनेतली कामं केलेली आहेत. त्याचबरोबर वैयक्तिक कामं शिक्षकांच्या अडल्यामध्ये, पण अजूनही मला असं म्हणायचं आहे की आपले शिक्षक काही लोक आपल्या घरच्या म्हणजे घरचा म्हणजे कोण शाळा शाळा प्रशासन शाळा व्यवस्थापनाला थोडंसं घाबरतात आणि कामं पुढं नेण्यासाठी पुढे पुढाकार घेत नाहीत आणि मग कुणाचा तरी पदर धरून काम करण्याचा प्रयत्न करतात. तर माझं सर्व आपल्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे की डायरेक्ट सरांपर्यंत यावं. पैशाचा विषय असेल तर इकडे फिरकू पण नाही, तर त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं, पण इथं कामं सगळे आपली होतात आणि अनेकांची कामं आपल्या माध्यमातून सरांच्या माध्यमातून झाली, यापुढेही कामं होतील. आम्ही आपल्या सगळ्यांना कुठलंही काम असलं तर बदलापूरला वगैरे जावं लागत होतं, जात होतो आपण. पण एक मनामध्ये आलं की बाबा आपण दक्ष या रायगडच्या विभागातल्या या टोकाच्या लोकांना पण थोडासा दिलासा देण्यासाठी इथंच कार्यालय काढावं. आणि या कार्यालयाच्या दृष्टिकोनातून आमची चर्चा झाली आणि थोडक्यात सरांना बोलल्यानंतर सर बोलले ठीक आहे, आणि ऑनलाईनची कामं वगैरे जे करणं आहे ते आपण आपल्याला करता येतील, इतर समस्या आणि इथून डाटा सगळं आपल्या सरांच्याकडे कॉम्प्युटरवरती पाठवता येईल, मेल करता येईल, या सगळ्या गोष्टी होतील. याच्यातून अजून एक उद्देश आहे की आपल्या शिक्षकांनी पण थोडंसं अभ्यासू राहिलं पाहिजे. पुस्तकं वगैरे आपण घेतोय, त्या पुस्तकांचा अभ्यास, वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास करून <clears throat> म्हणजे शिक्षण अधिकारी किंवा इतर ठिकाणी आपण गेलो तर आपल्याला या पद्धतीनं शिक्षण अधिकारी किंवा त्या कार्यालयातले लोक काही गोष्टी मिसगाईड करतात आणि आपण लगेच त्यांचं मान्य करतो. पण आपल्याला जर थोडंसं नॉलेज असेल तर आपण पटकन तिथं सांगू शकतो असं नाही असं काम होऊ शकतं. तर या दृष्टीनं आपण पण अभ्यासू व्हावं हा उद्देश पण या कार्यालयाच्या माध्यमातून आहे. मी सेवानिवृत्त होऊन दोन वर्ष झाली, इथं मी नसतो तरी पण मी या सगळ्या लोकांना म्हणेन की तुम्ही इथं येऊन बसत जा, ऍक्टिव्ह राहत जा, आपली कामं सगळी करत जा. काही अडचण आली तर मी आहे, फोन केल्यानंतर सरांच्यापर्यंत जाऊ, आपण सगळं करू. पण या कार्यालयाचा उपयोग शिक्षकांच्या हितासाठी व्हावा, शिक्षकांची समस्या सोडवण्यासाठी व्हावा, त्यांना दूरपर्यंत जायला नको. आम्हाला काही काही लोक जरा थोडंसं मागं राहतात आणि मग परत सरांची कधी भेट होणार आहे, सर कधी येणार आहेत, महिनाभर वाट बघण्यापेक्षा इथं आले, इथं समस्या मांडली, समस्या जाते. आता मोबाईलमधनं तर लगेच जातेच जाते, पण इथं आपल्याकडे आपल्या या जिल्ह्यात किती कामं केली, काय कामं केली हेही आपल्याकडे राहून जाईल रेकॉर्ड. आणि त्या पद्धतीनं आपण या कार्यालयाचा उपयोग करून जास्तीत जास्त शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने प्रयत्नशील राहणं आवश्यक आहे. सरांचं सर्व प्रकारचं सहकार्य आपल्याला राहतं. आता मी मुद्दाम म्हणून सरांनी, बेरे सरांनी सांगितलं की हेच ते तिघं आहेत की चांडवे हायस्कूलमधले जे तीन शिक्षक होते त्यांच्या बरेच सात आठ वर्षापासून ते काम करत होते. मी बऱ्याच वेळास तिथे गेलो होतो पण कधी आले नाही. पण मार्च मार्च महिन्यामध्ये वीस तारखेला आपल्या माणगाव रेस्ट हाऊसला कार्यक्रम होता, तेव्हा हे प्रकरण आमचं सरांचं आमच्या समोर आलं. तिथून आपण गती घेतली आणि त्यांची सर्व कामं आता पूर्ण झाली. काही लोक अजूनही म्हणजे आपण आता त्या पद्धतीनं सहकार्य करत करत पुढे जायचंय. काही समस्या नाजूक आहेत, त्या नाजूक पद्धतीनं सोडवणं आवश्यक आहे. अगदी स्ट्रॉंग होऊन पुढे न जाता जास्तीत जास्त लोकांचं सहकार्य घेऊन जास्तीत जास्त लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी या कार्यालयाचा उपयोग होईल. आणि सर आपल्याला नेहमी मदत करतात, तशा पद्धतीनं वेळ देतील. आणि मी सरांना मुद्दाम म्हणेन की जेव्हा जेव्हा तुम्ही या दौऱ्याकडे, कोकण दौऱ्याकडे याल त्यावेळेला कार्यालयात व्हिजिट देणं आवश्यक आहे, अशी आमची सर्वांची इच्छा आहे. तर ती इच्छा पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या अनेक जणांच्या ज्या समस्या आहेत ते आपले शिक्षक आमदार अगदी हिरिरीने सोडवत आहेत. या समस्यांना एका ठिकाणी संकलित करण्यासाठी आपले जे सल्लागार आहेत जिल्ह्याचे पवार सर यांनी एक संकल्पना मांडली की आपण एक कार्यालय उघडूया. जिल्हाभरात आज कुठेही कार्यालय नाही, त्यामुळे बऱ्याचशा समस्या ज्या आहेत
साजिद सर त्यांना बोलवायची खुर्ची लेडीज नंतर
त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा कुणाच्या तरी माध्यमातून सरांपर्यंत पोहोचतात. आज या ठिकाणी हे जे कार्यालय तयार झालेलं आहे त्यामुळं आपल्याला एक व्यासपीठ किंवा एक ठिकाण मिळालं आहे ज्या ठिकाणी आपण आपल्या समस्या संकलित करू शकतो, सरांपर्यंत पोहोचवू शकतो आणि त्या माध्यमातून आपल्या कामाला सुद्धा बऱ्यापैकी वेग येईल. असंच कार्यालय जसं दक्षिण रायगडचं आपण निर्माण केलेलं आहे तसंच उत्तर रायगडमध्ये जर झालं तर या समस्या सोडवण्याचा वेग, संकलित करण्याचा वेग वाढेल. आपल्या सगळ्यांचं सहकार्य फार महत्त्वाचं आहे. आज माणगाव तालुक्यामध्ये सरांच्या सहकार्याने आणि आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाने आपण हे सुरू केलेलं आहे. या समस्या सुटत असताना या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांनी किंवा ज्या ज्यांच्या समस्या आहेत त्या लोकांनी इथं येणं किंवा संपर्क साधणं फार गरजेचं आहे. आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने संख्येने उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाला शोभा आणली त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
सम्राट आमदार मा माननीय Dnyaneshwar Mhatre सर यांच्या माध्यमातून या दोन वर्षाच्या कार्यकाळात आपण बघतोय की शिक्षकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी सरांचा बहुमोल असं मार्गदर्शन आणि सहकार्य होतंय. आज माझ्याच तालुक्यातलं एक उर्दू हायस्कूलचं उदाहरण की सात वर्ष झाली त्यांना शालार्थ I D नव्हता, पण सरांच्या माध्यमातून या एक महिनाभरातच हे काम मार्गी लागलं. आणि मग हे करत असताना एकदा पवार काकांची आणि आमची नेहमी चर्चा व्हायची की आपण आपल्या माध्यमातून कामं करतोय, सगळं काय होतंय, पण याचा लेखाजोखा आणि आपल्याला कुठेतरी एकत्र येण्यासाठी एक महत्वाचं असं ठिकाण पाहिजे. त्यावेळेला मी ही जेव्हा काकांना हे केलं तेव्हा काकांनी लगेच म्हटले आहे आपला हा गाळा आहे, आपण या ठिकाणी करूया. आणि त्यामुळे काय झालं की आपल्या दक्षिण रायगडच्या ह्या चार पाच तालुक्यातल्या लोकांना एक हक्काचं आणि विसाव्याचं ठिकाण या ठिकाणी उपलब्ध झालंय. आणि या माध्यमातून दुसरं एक काय होणार आहे की आज आपण बरीचशी कामं करतोय याचा लेखाजोखा या ठिकाणी आपल्याकडे राहील. कारण आज आज जे दोन तीन अशी उदाहरणं पण अशी लक्षात आली की लोक कामं होईपर्यंत आपल्यापर्यंत येतात आणि नंतर कुठेतरी जातात, मग त्यावेळेला आपल्या कामाचं कुठेतरी लेखाजोखा राहावा हा एक त्यामागचा एक उद्देश होता. आणि या माध्यमातनं जेव्हा काकांना हे सांगितल्यानंतर सरांशी चर्चा करून हे संपर्क कार्यालय या ठिकाणी आजपासून आमदार साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आज उद्घाटन झालेलं आहे आणि या माध्यमातून बऱ्याच शिक्षकांच्या समस्यांना या ठिकाणी वाचा फोडण्याचा प्रयत्न आपण कार्यकर्ते सगळे मिळून करूच, यात काही शंका नाही.
साथियों, कुछ लोग नाम के होते हैं, कुछ लोग शाम के होते हैं, लेकिन हमारे ऑनरेबल एम एल ए म्हात्रे साहब ये काम के हैं और हर खास और आम के हैं। और इन्होंने जो दुर्गम भाग में जो शाळा है उसको भी डिजिटलाइजेशन किया और शहर के शाला को भी उर्दू माध्यम, मराठी माध्यम, जो वंचित थे शाळा उनको भी डिजिटलाइज किया। अगर म्हात्रे साहब का दौर यूं ही जारी रहा तो एक दिन आएगा कि गरजू, गरीब और अनाथ विद्यार्थी को भी वो एजुकेशन का क्वालिटी मिलेगा जो इंग्लिश मीडियम में मिलता है। और मैं म्हात्रे साहब के लिए खास तौर से, मेरे मित्र भी हैं, मेरे आमदार भी हैं, उनके लिए एक शेर कहना चाहूंगा। फानूस बन के जिसकी हिफाजत हवा करे, उनको बहुत पर्सनालिटी को सूट करेगा, उनके कामकाज को सूट करेगा। फानूस बन के जिसकी हिफाजत हवा करे, वो शम्मा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे। हमारी प्रार्थना है ईश्वर से कि Dnyaneshwar Mhatre साहब की शमा जो है जलती रहे और यूं ही लोगों के काम करते रहें। और उनके एक आदमी का काम नहीं होता सर, पूरे परिवार का काम हो जाता है जब सर्विस का काम होता है। हमारे यहाँ जो मैडम थी वो अनाथ थी, उनके आई वडील दोनों का जो देहांत हो गया कोरोना में, शफीक सर, उनकी बेटी का जब सर ने काम किया तो उसके बाद उसकी शादी भी हो गई। आज वो मेरे स्कूल में असिस्टेंट teacher है। हमारे साजिद सर सात साल से कहां कहां चक्कर नहीं काटे होंगे। पवार सर, म्हात्रे सर ने जो है बहुत कम वक्त में कर दिया। सर के इतने काम हैं जो मैं जानता हूं, उससे परे भी बहुत सारे काम हैं। इतने काम हैं जितने यहाँ लोग आए ना, इसका पचास गुना होंगे काम। अभी वो लोग आए नहीं हैं। तो हम ऐसी अपेक्षा करते हैं कि ये जो यहाँ पर आज उद्घाटन सर के शुभ हस्ते हुआ है, ये एक उम्मीद का कमरा होगा सर, निराश लोगों के लिए जिनकी उम्मीदें खो चुकी हैं, कहीं पर एक कंधा चाहिए होता है रोने के लिए सर रख के, तो मैं ये समझता हूं कि ये Dnyaneshwar Mhatre साहब का एक कंधा होगा जहां हर मजबूर माजूर आदमी आके जो है अपने दुख हल्के करेगा और अपना काम पूरा करेगा। इन्हीं तवक्कात के साथ।
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.